नमस्कार, महामीडिया न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पुणे शहर व लगतच्या हवेली तालुक्यात अवैध, नियमबाह्य गौण खनिज उत्खननातून तहसीलदार, बिल्डर यांचे उखळ पांढरे होत असून कोट्यवधी रुपयांचा महसूल शासनाच्या तिजोरीत न जाता तहसीलदार व संबंधित अधिकाऱ्यांच्या खिशात जात आहे. कात्रज येथील एका प्रख्यात शिक्षण संस्थेच्या कॅम्पसमध्ये तब्बल 20 एकरात विनापरवाना उत्खनन उघडकीस आले आहे. कात्रज येथील या प्रख्यात शिक्षण संस्थेच्या आवारातील सर्वे नंबर 76/79 अ 80/81 मध्ये 7 हेक्टर 20 गुंठे जागेत प्रचंड प्रमाणात उत्खनन झाले. याची तक्रार महामीडिया वॉच न्यूजने केली. मात्र केवळ 500 ब्रासचा परवाना काढून 1800 ब्रास उत्खनन केल्याचे कात्रज मंडलाधिकारी यांना आढळून आल्याचा पंचनामा केला. त्यात या 1800 ब्रास हे सुद्धा अंदाजे टेप लावून मोजमाप करण्यात आले आहे. हवेली तहसीलदार किरण सुरवसे यांनी 2024 मध्ये सुमारे 20 एकर जागेमध्ये केवळ 500 ब्रास इतक्याच उत्खननास परवाना दिला होता. मात्र शिक्षण संस्थेच्या कंत्राटदाराने हजारो ब्रास उत्खनन केले. याकडे तहसीलदार यांनी हेतुपुरस्सर डोळेझाक केली. त्यामुळे शासनाला मिळणारे स्वामित्व धन अर्थात रॉयल्टी आणि दंड मिळून कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले. यासंदर्भात महामीडिया वॉच न्यूजने महिनाभर पाठपुरावा केला. अचूक मोजमापासाठी लागणारे ATS machine उपलब्ध नसल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. याचा अर्थ केवळ दाखवण्यासाठी किरकोळ ब्रास उत्खननाचा परवाना काढून शेकडो पट अधिक बेकायदेशीर उत्खनन करून शासनाचा कोट्यवधी रुपयांचा रॉयल्टी महसूल बुडवायचा, हे हवेली तहसीलदार यांच्या संमतीशिवाय हे बेकायदेशीर उत्खनन होणारच नाहीत. याबाबत तक्रार आली की उडवाउडवीची उत्तरे देऊन कारवाई टाळली जाते. केवळ दिखाव्यासाठी एक नोटीस पाठवली जाते, मग सुरू होते तारीख पे तारीख. त्यात 2-4 वर्षे निघून गेली की तहसीलदारांची बदली झाली की ही प्रकरणे विसरली जातात. बिल्डर बिनधास्तपणे बेकायदेशीर उत्खनन करतच राहतो. शासनाचा कोट्यवधींचा महसूल बुडतच राहतो. याच महसुलातून विकासकामे होत असतात. मात्र विकास होतो बिल्डर लॉबीचा आणि महसूल अधिकाऱ्यांचा, आपण फक्त कर भरत राहायचे. तहसीलदार व्यतिरिक्त जिल्हा गौण खनिज अधिकारी यांची सुद्धा बेकायदेशीर उत्खननामध्ये मूक संमती असते. जिल्हाभर डोंगरदऱ्यात टेकड्या फोडल्या जातात, हजारो ठिकाणी अवैध खाणकाम होते. याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करून आपली तुंबडी भरण्यात हे महसूल अधिकारी मग्न असतात. बिल्डर, राजकारणी आणि शासकीय अधिकारी ही भ्रष्टाचारी साखळी भक्कम आहे तोवर याविरुद्ध आवाज उठवणे सजग नागरिकांचे कर्तव्य आहे.